आज ऐकूयात तीन लहान कथा. तिन्हीचा अर्थ एकच, जमेलतसंजगालादेतरहावं. लेखक अनामिक, संकलन गजानन फडके, अभिवाचन अनुराधा कर्वे. कथा 1. दरवर्षी सर्व तुकड्यांमधून पहिला क्रमांक मिळवल्याबद्दल शाळा पुढील वर्षाच्या सातही विषयांची पाठ्यपुस्तकं, 7 200 पानी, 7 100 पानी वह्या बक्षीस म्हणून देत असे. तिच्या छोट्याशा हातात ते बक्षीस मावायचंही नाही. वर्ष बदलायचं पण हिचा पहिला नंबर चुकायचा नाही. तिच्या बाबांनी सांगून ठेवल्याप्रमाणे शिंदे सर एक मुलगी हेरून ठेवायचे, जिला शाळेचा खर्च परवडणारा नसायचा. पहिल्या क्रमांकाचा गौरव मोजून 5 मिनिटं मिरवला की ते बक्षीस सर म्हणतील त्या आपल्या वर्गमैत्रिणीला देऊन ही बाबांचं बोट धरून घरी यायची. एके वर्षी दुपारी लेक निजल्यावर कौतुकाने तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत आई म्हणाली, एकदाही पोरीला बक्षीस घरी आणू देत नाही तुम्ही. बाबा म्हणाले, अगं हिचा शाळा खर्च मी करू शकतो, देवानं तेवढं दिलंय आपल्याला. तू ना एकदा नव्या कोऱ्या पुस्तकांना हातात धरणारी मुलं बघायला हवीस, त्यांचा फुललेला चेहरा पाहायला हवास. शिवाय आपल्या लेकीलाही आत्तापासून हे कळायला हवं, गरजेपेक्षा अधिक मिळालं की त्याची हाव नाही धरायची, ते सत्पात्री दान करायचं. या जगात आलोय, जमेलतसंजगालादेतरहावं. कथा 2. तो इंजिनियर झाला, रग्गड कमावू लागला. त्याच्या हातात कला होती. कागदाला पेन्सिल टेकवली की उत्तमातून उत्तम चित्र काढी. प्रमाणबद्धता, रंग, सौंदर्य अव्वल उतरे. तो कधीही चित्रकला शिकला नव्हता, पण त्याची चित्र भलाभल्यांना आवडून जात. लोकांना वाटे जादू आहे याच्या बोटात. कुणीही याच्या घरी आलं की भारंभार चित्रातलं एखादं बेधडक उचलून हे मी नेऊ विचारून घेऊनही जात असे. त्याचं प्रदर्शन खच्चून भरे. 2 वर्षाकाठी एखादं प्रदर्शन, पण लोक कौतुकाने येऊन चित्र विकत घेत. आलेला सगळा पैसा त्याने कधी कुणाला कधी कुणाला वाटून टाकला. कारण विचारल्यावर सांगायचा. आई म्हणायची, तू इंजिनिअरिंग शिकून आला नव्हतास, खपलास, जागलास, मेहनत केलीस, तेव्हा कुठे ती पदवी मिळाली. पदवीने पुरेसा पैसाही दिला तुला. चित्रकला मात्र देवाच्या घरून घेऊन आलास. ते तुझं मिळकतीचं नाही, ते तुझ्या आनंदाचं साधन आहे. त्यातून मिळालेलं ठेवून काय करशील? या जगात आलोय, जमेलतसंजगालादेतरहावं.
कथा 3. ती जवळजवळ भावावर खेकसत म्हणाली, तू पहिले तुझ्या अभ्यासाचं बघ. दरवर्षी कमी मार्क्स, परीक्षेच्या काळात रायटर म्हणून जातोस. आधी स्वतः उत्तम मार्क मिळव, मग दुसऱ्याचा रायटर हो. त्यांनी गुमान मान खाली घातली. अभ्यास करत बसला. ताई निजल्यावर अलार्म बदलून 5चा केला. पेपरच्या आधी अर्धा तास हा सेंटरवर पोचला नाही की तो याची वाट पाहत सैरभैर होतो. ब्रेल लिपीवरची त्याची बोटं टेन्शननी थरथरतात. ऐनवेळी रायटर आलाच नाही तर? या विचारांनी केलेला अभ्यास विसरायला होतो. हे आता याला ठाऊक झालं होतं. दरवर्षी कुणा नव्या अंध विद्यार्थ्याचा हा रायटर म्हणून जायचा. याला स्वतःला 4 मार्क कमी आले तरी समाधान खूप मिळायचं. त्यांनी ताईला 1-2 वेळा सांगून पाहिलं, तूही करून बघ की. आपले डोळे फक्त 3 तास कुणासाठी तरी वापरल्याने त्याचा विषय निघतो ग. तो वरच्या वर्गात जातो तेव्हा काय भारी वाटतं, एकदा अनुभवून पहा ना. या जगात आलोय, जमेल तसं जगाला देत राहावं. देणाऱ्यांनी घेणाऱ्याच्या झोळीकडे न पाहता देत जावं.